हा आमचा गोठा. ह्या गोठ्यात एकही म्हैस नव्हती, पूर्ण विकल्या होत्या आम्ही. पण आता परत आमचा गोठा भरला. आम्ही परत 10 म्हशी विकत आणलेल्या आहेत आणि सर्व म्हशी दूध देतात. सर्व म्हशी वेलेल्या आहेत, सगळ्यांना बच्चे आहेत. त्याच्यामध्ये एक गाभण आणली होती, ती रात्री वेली म्हैस, तिला झाली पारडी. तिचं नाव ठेवलं आहे मी पौर्णिमा. पौर्णिमा. आणि ती खूप छान आहे अशी. काही म्हैस अशी गुबगुबीत आहे. आता जरा बरे वाटतंय गोट्यात. बघा किती म्हशी छान आहेत आमच्या. 10 म्हशींनी गोठा भरला. सगळ्या एकसारख्या म्हशी आहेत. जरा गोठा असल्यागत वाटायला लागले. सवय लागली आम्हाला कामाची हे, त्यामुळं ते जमत नाही. जे जनावरांशिवाय आम्हाला करमत नाही. आमची पौर्णिमा पारडी, तिचं नाव ठेवलं आम्ही पौर्णिमा. पौर्णिमा पळा नाही. आणि पलीकडं सगळ्यांना एक एक पिल्लू आहे, पलीकडं समोर बांधलेले आहेत. आणि ह्या सगळ्या म्हशी कशा वाटल्या कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सांगा तुम्हाला या म्हशी आणि ही छोटी छोटी पिल्लं कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. लाँग व्हिडिओ मी बनवत आहे तरी मला भरभरून प्रेम द्या. चॅनलला व्हिजिट करा, संगीता जाधव, Kavya Shelar. Subscribe, like करा. धन्यवाद.